नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत तुरीची आवक आलेली होती मित्रांनो चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेले असून जास्तीत जास्त दर होता सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. चार क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा. वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतर भोकर तेरा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पाच. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. अकराशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे मारोरा. एकशे दहा क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार चारशे एकोणवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी. अडतीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती दोनशे क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चौवेचाळीस. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल. पस्तीसशे त्रेसष्ट क्विंटल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो ना लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे काल सात हजार दोनशे चौदा रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला तूर लाल. अकराशे ब्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. तर अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो काल शंभर ते दीडशे रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त लाल तुरीचे बाजारभाव सात हजार पाचशे रुपयापर्यंत काल मिळालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. सदतीसशे तेवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे.
तूर लाल सत्तावीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार एकशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी तूर लाल एकशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी. त्यानंतर बाजार समिती आहे अक्कलकोट तूर लाल बत्तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. त्यानंतर अमळनेर तूर लाल या ठिकाणी वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती अमळनेर या ठिकाणी, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक आलेली होती अडुसष्ट क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर जिंतूर नऊ क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, चारशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंधरा. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर, तूर लाल आठशे तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर गंगाखेड कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल दोनशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर नांदगाव तूर लाल चौदा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल चौतीस क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे एक रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे त्र्याण्णव, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव तूर लाल आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल सहाशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक नांदुरा या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार आठशे सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा आहे यवतमाळ, आवक आलेली होती नव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे तीस, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार आठशे. त्यानंतर राजुरा तूर लाल अडतीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सहाशे चाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती तूर लाल नऊ क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर सिंधी तूर लाल त्रेचाळीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल, आवक आलेली होती दोनशे त्रेपन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर तूर लोकल एकशे नव्याण्णव क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे अडतीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती, या ठिकाणी आवक आलेली होती पंधराशे क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आठशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार नऊशे. त्यानंतर बाजार समिती माजलगाव तूर पांढरी शंभर क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी या ठिकाणी आवक आलेली होती एकोणतीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर करमाळा तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी चारशे तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. तर मित्रांनो, बऱ्याचशा राज्यातील बाजार समित्यांच्या पांढऱ्या तुरीच्या बाजारभावामध्ये देखील कार वाढ बघायला मिळाली असून काही ठिकाणी तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सुधारलेले बघायला मिळालेले आहे. जवळपास ऐंशी ते एकशे चाळीस रुपयांची दरवाढ पांढऱ्या तुरीच्या बाजारभावात काल बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती या ठिकाणी येत आहे मित्रांनो गेवराई, या ठिकाणी त्रेसष्ट क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी देखील तूर बाजारभावात वाढ बघायला मिळालेली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर कमीत कमी दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी. आवक आलेली होती सहा क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी. आवक आलेली आवक आलेली होती या ठिकाणी एकशे चोवीस क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो औराद शहाजानी या ठिकाणी सहा हजार आठशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात थोडीफार वाढ काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.